स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयानंतर आज रायगडात भारतीय जनता पार्टी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघात भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेरळ अंबिका भवन नाका तर कर्जत शहरातील टिळक चौकात फटाके फोडत पेढे भरून विजय जल्लोष साजरा केला आहे. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. हरियाणात गेल्या दहा वर्षापासून भाजपची सत्ता आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीत आता भाजपने पुन्हा एकदा दणदणीत विजय मिळवला आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांकडून सर्व ठिकाणी जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळत होते. पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात नाचून आनंद व्यक्त केलाय. काही समर्थकांनी हातात भाजपाचे झेंडे घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावांच्या घोषणा दिल्या आहेत. समर्थकांनी एकमेकांना मिठाई भरून गुलाल उधळून विजय उत्सव साजरा केलाय. भाजपच्या या विजयाने पक्षाचे नेतेही उत्साहात होते. या विजयामुळे कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणखी वाढला असून आगामी काळात पक्ष हरियाणासोबत महाराष्ट्रात देखील आपले सरकार स्थापन करेल म्हणून विश्वास वाटू लागल्याने कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळत होता.
आज जसा भारतीय जनता पार्टीसाठी आनंदाचा दिवस आहे, तसाच आज या भारतात राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी, देशवासियांसाठी आनंदाचा दिवस आहे. अमेरिकेपासून पाकिस्तानपर्यंत अनेक देश या काश्मीरमध्ये निवडणूक होऊ शकत नाही. या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम जर हटवलं तर रक्ताचे पाट वाहतील, रक्ताच्या नद्या वाहतील, अशा वल्गना करणारे या काश्मीरला भारतापासून वेगळे करण्यासाठी काँग्रेससारख्या पक्षांनी आपल्या मतदारांच्या लालसेपोटी संपूर्ण भारतात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान असताना सुद्धा काश्मीरला विशेष दर्जा देऊन या भारतापासून तोडण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न केले. पण अटलजींनी सांगितलं होतं, अमेरिका क्या संसार भर में भी हो विरुद्ध, काश्मीर पर भारत का मस्तक नहीं झुकेगा. आज या देशातील निवडणूक आयोगाचं, या देशाचं नेतृत्व करणाऱ्या खंबीर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं, काश्मीरमधील मतदारांचं आणि निवडून आलेल्या सर्व आमदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जसा हा आमच्यासारख्या राजकीय पक्षांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी आनंदाचा दिवस आहे, तसाच हा संपूर्ण भारतवासियांसाठी आनंदाचा दिवस आहे. भारत हा नेहमी संविधानावर चालतो. यापुढेही भारतीय जनता पार्टीच्या चारशे, पाचशे, सहाशे, आठशे जागा आल्या तर या भारत डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावरच चालेल, हा संदेश या माध्यमातून देतो. आज नेरळ शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने नेरळ अंबिका भवन नाका या ठिकाणी आम्ही विजयोत्सव साजरा करतोय. हा विजय महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा कायम राहील.
तर हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीची हॅट्रिक झालेली आहे. नव्वद पैकी पन्नास सीट भारतीय जनता पार्टीने विजय मिळवून तिथेशी काँग्रेस फर्जी मीडिया ज्यांनी सकाळपासून जे लावून ठेवलं होतं, म्हणजे बरेच आधी चालू होतं त्यांचा पोल की काँग्रेस विजयी तिथे होते, पण आज तिथेशी आपले पन्नास उमेदवार निवडून आलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि चांगल्या प्रकारे भारत भारतीय जनता पार्टीला विजय मिळवला आहे आणि परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे. या सर्वांना शुभेच्छा.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.